असतात आमच्या आम ज्या प्रकारे आज भाजप सुद्धा काही ठिकाणी आंदोलन करायला भाजप सोडा हो ते काय त्यांच्याबद्दल काय न बोललेलं बरं आहे जे करायला पाहिजे ते आता त्या शितोळ्याला सस्पेंड का नाही केलं एसीपी ला सस्पेंड का नाही केलं एसीपी ला सस्पेंड का नाही केलं दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही एका प्रेग्नंट बाईला तेरा तेरा तास टेबलावर बसून ठेवता त्यांच्या घरी फोन करता मोर्चात गेला तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोडके भडकवलं असं कुठे असतं काय दुसरीकडे काही शिक्षण अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली आपल्याला पाहायला मिळते काय बोलायचं काय तुम्ही सांगा जबाबदार कोण केस न घेण्याला जबाबदार पोलीस अधिकारी आणि तुम्ही कारवाई करणार शिक्षण अधिकाऱ्यावर काय अर्थ याला अजून ते आपल्याला अटक का नाही गेली जेणे गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला पाहतोय की ज्या प्रकारे विरोधकांवरती मुख्यमंत्री असतील कसं जर पक्षाकडनं जे आहे ते आरोप करण्यात आले का कुठेतरी पटरीवरती असेल किंवा आंदोलनामध्ये ही बाहेरून लोक भरून आणली बाहेरून लोक भरून आणली होती तर तुम्ही अटक केलेल्यांमध्ये सगळे बदलापूरचेच कसे निघाले एखादा कल्याणचा एखादा अंबरनाथचा एखादा कुठला ठाण्याचा पांडूपचा मुलूमचा अडखळा असता तर ठीक आहे जेवढे आरोपी अटक केले तस हे बदलापूर कुळगाव दिली असं चपरात काय दिली त्याच्यात आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत उद्या जनतेने उतरून रस्त्यात बंद केला असता दोष कोणाला दिला असता तुम्ही शेवटी जनता सार्व म्हणजे जनतेचीच ताकद आहे ना आणि बदनापूरला जे आंदोलन झालं तेचे डोळे बंद करू नका की बाहेरची लोक होत उत्स्फूर्त विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते ओपनिंग झालेलं आहे लोकांना कळलंय कर की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय ना पर्याय नाही तरच सरकार झुकेल असंवेदनशील सरकार अशी आता या सरकारची ओळख झालेली आहे